नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 38 मापाचं ब्लाऊजचं पेपर कटिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर सर्वात पहिलं आपण इथे लावून घेतलेली उंची जी आहे ती पूर्ण उंची लावायची. जेवढी तुमची उंची आहे त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून आपल्याला जेवढी पाहिजे उंची तेवढी लावून घ्यायची. म्हणजे इथे मी 14 प्लस 1 इंच लावलेला आहे 15. त्यानंतर 5.5चं शोल्डर लावलेलं आहे. त्यानंतर 5.75चा जो आहे तो मोंढा लावलेला आहे. अशा प्रकारे इथे जे आपल्याला बेसिक मापे लागतात ते लावून घेतलेले आहे. तर बघू शकता इथे 5.25, 5.5चा शोल्डर आणि 5.75 इंचाचा मोंढा लावलेला आहे. कारण कधी कधी आपल्याला ब्लाऊज जे आहे ते मोंढ्यामध्ये घट्ट होतो, शोल्डरवर चढत नाही आणि शोल्डर सुद्धा आपल्याला मध्ये टाईट होतो मोंढ्यामध्ये. तर त्यासाठी इथे मी 5.75 इंचाचा थोडा लुजिंग जो आहे तो घेतलेला आहे मोंढा. तर त्यानंतर लावलेला आहे छातीचा चौथा भाग. छाती आहे इथे 38, म्हणजे 38चा 9.5 लावलेला आहे. त्याच्या बाहेर लावलेला आहे 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन आणि खालच्या साईडनं लावलेला आहे कमरेचा चौथा भाग, म्हणजेच कमर आहे 34, तर त्याचा लावलेला आहे 8.5 आणि 1 इंचाचे बॅकचे टक्स आणि 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन. अशा प्रकारे जे मापे आहे ते इथे लावून घेतलेले आहे. त्यानंतर बघू शकता इथे मोंढ्यामध्ये तिरपी लाईन आखून इथे मोंढ्याचे दोन आकार अशा प्रमाणे आपल्याला लावून घ्यायचे आहे. एक 1.5 इंचावर आणि एक लावलेले 1 इंचावर, अशा प्रकारे दोन्ही आकार गोल आकारमध्ये अशा प्रकारे आपल्याला लावून घ्यायचे. त्याचप्रमाणे खालच्या साईडने लावायचं आपल्याला क्रॉस पट्टी. तर बघू शकता हुकलुकच्या साईडने 3 इंच आणि फिटिंगच्या साईडने 2.5 इंच घेऊन इथे क्रॉसपट्टीचा आकार, क्रॉसपट्टीची लाईन आहे ती सुद्धा इथे अशा प्रकारे ड्रॉ करून घेतलेली आहे. जर तुमची क्रॉसपट्टी छातीवर चढत असेल तर तुम्ही ती क्रॉसपट्टी थोडी खाली सुद्धा घेऊ शकता. जर वयस्कर बाया असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही करू शकता. अशा प्रकारे क्रॉसपट्टी थोडी 2 इंचाची घ्यायची, म्हणजे क्रॉसपट्टी छातीवर जी आहे ती चढत नाही. कधी कधी होतं जे वयस्कर बाया असतात तर त्यांचा कधी कधी असा प्रॉब्लेम येतो. त्यानंतर इथे जो 2.25 इंचाचा गळा लावलेला आहे आणि उंची लावली आहे 6.5 इंचाची. तर बघू शकता इथे कोपऱ्यामध्ये अर्धा इंच घेऊन जो गळ्याचा शेप आहे आपल्याला तो आकार तो द्यायचा, तुमच्याप्रमाणे तुम्हाला कुठला आवडतो तो. तर इथे नॉर्मल गोल गळा जो आहे तो शिवून मी ठेवलेला आहे. तर बघू शकता आता आपल्याला घ्यायचं आहे मेन कटोरी, म्हणजे 38च्या मापाला कटोरी किती इंचाची लावायची हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. वेगवेगळ्या मापानुसार आपल्याला कटोरी काढायची असते, 32, 34, 38, 36, 44, 42, तर ती कशा प्रकारे काढायची ते तुम्हाला सांगते. तर बघू शकता इथे आता बघू शकता जी आपली मार्जिनची लाईन आहे 1.5 इंच, त्याच्या आतमध्ये आपल्याला घ्यायचं आहे 3.5 इंच. जर तुमची छाती 32 असेल, 34 असेल तर तुम्ही इथे 38 इंच म्हणजे 2.5 इंच घेऊ शकता. हे अंतर बघू शकता हा 2.5 इंच आहे आणि त्याच्या बाहेर जी आहे एक लाईन मी ड्रॉ केलेली आहे ती आहे 3.5 इंच. तर 3.5 इंचावर एक मार्क केलेला आहे. 3.5 इंचापासून जेवढं ते बाकीचं अंतर आहे तर ते आलेलं आहे 6 इंच. तर आपले जे काही कटोरीचं माप आहे तर आपल्याला 38 इंचासाठी 6 इंचाची कटोरी इथे लागणार आहे. तर बघू शकता इथे तर गळ्यामधून 1.5 इंच वर घेतलं होतं आणि मोंढ्यामधून मी 2 मार्क केलेले होते, एक 2 वर आणि 2.25 वर. तर हे 3 पॉईंट जे आहे ते अशा प्रकारे आपल्याला जोडायचे, म्हणजे जी आपली कटोरी आहे ती आपल्याला भेटून जाते. तर तुम्ही अशा प्रकारे वेगवेगळ्या साईजच्या कटोरीचं माप जे आहे ते अगदी परफेक्ट असं काढू शकता, कारण की आपल्याला वेगवेगळ्या मापाचे ब्लाऊज कटिंग करायला लागतात, तर त्यासाठी आपल्याला परफेक्ट कटोरी जी आहे ती पाहिजे असते. तर ती किती लावायची, 32ला किती लावायची, 34ला, 36ला, 38ला, तर अशा प्रकारे आपल्याला फिटिंगपासून आपल्याला 2.5 इंचाचं माप आणि 3.5 इंचाचं माप, छाती छोटी असेल 32, 34 तर आपण 2.5 इंच लावायचं आणि 34च्या समोर असेल जसं की 36, 38, 44 अशा प्रकारे असेल तर इथे 3.5 इंच लावायचं, म्हणजे आपल्याला कटोरीचं माप जे आहे ते ऑटोमॅटिक मिळून जात असतं. तर अशा प्रकारे मी नेहमी कटोरी काढते, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि त्यानंतर इथे आपल्याला जे सगळे बेसिक मापे लावून झाल्याच्या नंतर बघू शकता आपल्याला पेपर कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला 2 भाग मिळणार आहे, एक पाठीमागचा आणि एक समोरचा. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला कटोरीचं माप मिळालेलं आहे, सगळी मापे लावून दाखवलेली आहे सोप्या पद्धतीने. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ब्लाऊज नक्की ट्राय करून बघा, कटोरी ब्लाऊज. आणि इथे 2 भाग करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला एक पाठीमागचा आणि एक समोरचा 2 तयार होणार आहे. आणि समोरचे भाग जे आहे ते आपल्याला कटिंग करून पूर्ण सेपरेट करून घ्यायचे, जसं की कटोरी, साईड पीस आणि क्रॉस पट्टी. तर बघू शकता इथे ह्याचप्रमाणे जे आपले भाग आहे ते कट करून घ्यायचे आणि त्यानंतर आता आपल्याला कापडसुद्धा कटिंग करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि त्यानंतर समोरच्या मुंड्याचा सुद्धा गोल आकार जो आहे तो सुद्धा आपल्याला इथे अशा प्रमाणे पूर्ण कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं जे आहे ते ब्लाऊजचं पेपर कटिंग करून अगदी कमी वेळेमध्ये तयार झालेला आहे. त्यानंतर आता हा जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती आपल्याला ठेवून अशा प्रकारे पूर्ण ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे, आणि गळा जो आहे ते तुम्हाला किती उंच म्हणजे किती खोल ठेवायचा आहे तर तो सुद्धा गळा तुम्ही इथे मागच्या साईडने ठेवू शकता. तर मी इथे 9चा किंवा 8.5चा गळा ठेवणार आहे. त्यानंतर साईड पीससुद्धा आपल्याला जशाच्या तसा ड्रॉ करून घेतलेला, फक्त अर्धा इंचाची खालच्या साईडने त्याला मार्जिन घ्यायची. त्यानंतर कटोरी जी आहे ती सुद्धा आपल्याला जशा तशी ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि कटोरी कशी वाढवायची हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते, तर आता पूर्ण डिटेलमध्ये मी सांगणार नाही, कारण की कटोरी जी आहे ती अगदी सोप्या पद्धतीने वाढवायची आहे. आणि अशी कटोरी कट करून शिवून बघा, ब्लाऊज जे आहे ते अगदी व्यवस्थित परफेक्टच बसतं.
तर पाहू शकता अशा प्रकारे जी कटोरी आहे ती सुद्धा आपल्याला इथे वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर क्रॉसपट्टी आहे ती सुद्धा नेहमीप्रमाणे आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर बाही कटिंग करून घ्यायची वाचलेल्या कापडमध्ये. आणि असं पेपर कटिंग आपण प्रत्येक साईजचं करून ठेवलं तर प्रत्येक वेळी आपल्याला पेपर कटिंग करावं लागत नाही कस्टमरचं. ही करून ठेवलं की आपल्याला लगेच दुसऱ्या वेळेस जर ते कस्टमर शिवायला आलं, त्यांना ब्लाऊज व्यवस्थित बसलं तर आपण हेच पेपर कटिंग वापरून आपण त्यांना दुसरं ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित परफेक्ट शिवून देऊ शकतो, कारण त्याच्यामुळे आपला वेळसुद्धा वाचतो. तर अशा प्रकारे आपलं बॅकचं कटिंग झालेलं आहे. त्यानंतर जे फ्रंटचे आहे साईड पीस कटोरी ती सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. तर बघू शकता मंडळी, इथे अशा प्रकारे आपले पूर्ण पार्ट आहे समोरच्या मागच्या भागाचे इथे कट करून झालेले आहे. त्यानंतर वाचलेल्या कापडामध्ये आता आपल्याला बाही कट करायची आहे. बाहीची पूर्ण उंची मी इथे 8 लावलेला आहे आणि त्याच्या खाली 1 इंचाची स्टिचिंग म्हणजे मार्जिन लावलेली आहे. त्यानंतर दंडघेराचा निम्मे ते घेतलेला आहे. दंडघेराच्या निम्मे घेऊन मी इथे मार्जिन लावलेली आहे 1.5 इंच. त्यानंतर कॅप हाईट लावलेली आहे 3.5 इंचाची. त्याच्यावर सुद्धा दंडघेराच्या निम्मे घेऊन 2.5 ते 3 इंच घ्यायचं एक्स्ट्राचं आणि त्याच्यामध्येच आपले 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन येणार आहे. आणि वरच्या साईडने अशा प्रकारे बॉक्स तयार करून आपल्याला जो आकार आहे बाईचा तो सुद्धा इथे लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर खोल भाग जो आहे तो समोरचा तो सुद्धा अशा प्रकारे आपण इथे कट करायचा. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं ब्लाऊज अगदी परफेक्ट कटिंग तयार झालेलं आहे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो.